म्हणजे प्रतिभाला टोमणे मार, प्रतिभाला ओरड, प्रतिभाच्या अंगावर ओरडायला जा, ओरडत ओरडत जा, असा आईचा. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, आज आहे 6 डिसेंबर आणि 6 डिसेंबर हा महापरिनिर्वाण दिन आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम.
प्रणाम.
तर मित्रांनो, जय भीम. काल 5 तारीख होती आणि काल सुजलचे पप्पा म्हणजे माझे भाऊजी आणि बहीण यांच्या लग्नाचा वाढदिवस होता, ॲनिव्हर्सरी होती आणि त्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो त्यांना विश करायला. आणि राहिला प्रश्न आईचा की आई प्रतिभा बरोबर बोलते का नाही, मी तुम्हाला सांगतो, मी कधी जास्त तिकडे जात नाही बहिणीकडे. आणि असा सीन झाला की भाऊजी आणि बहीण इथे आले होते आणि आईला खूप म्हणजे समजवण्याचा प्रयत्न केला प्रतिभा बरोबर कसं राहायचं.
समजवलं.
ॲक्च्युली व्यवस्थितच राहते, पण तुम्हाला हा पुढे Vlog बघितल्यावर कळेल की काय सीन झाला होता. झालं असं होतं की आईचा बीपी थोडासा हाय झाला होता. आम्ही हर महिन्याला चेक करतो 15-15 दिवसांनी, पण माहीत नाही अचानक काय झालं होतं आईला आणि आईने प्रतिभाशी बोलणं टाळलं होतं, पूर्ण बोलत नव्हती. असं नाही आहे की बोलत नव्हती म्हणजे प्रतिभाला टोमणे मार, प्रतिभाला ओरड, प्रतिभाच्या अंगावर ओरडायला जा, ओरडत ओरडत जा, असा आईचा हिसाब नव्हता. तर आईचा हिसाब एवढाच असतो, बोलत नाही म्हणजे बोलणार नाही, बाकी सगळी जेमतेम कामं जशी नॉर्मल असते तशीच राहते. बरोबर? काय म्हणजे आई जेव्हा बोलत नाही तेव्हा तुझ्याबरोबर काय विशेष अशी गोष्ट होते का?
बरोबर. नाही, म्हणजे ती बोलतच नाही तर ती बोलणार काय मला सांगा ना.
नाही नाही, विशेष म्हणजे कामामध्ये अडथळा किंवा तुला टोमणे मारणे किंवा हा करणे म्हणजे
नाही नाही, ते नाही, टोमणे वगैरे नाही देत. म्हणजे तिला म्हणजे राग आला तर ती म्हणजे बसून राहते, मी सगळी माझी कामं करते असं आहे.
तर आता प्रतिभा बोला असेल,
आणि तिला वाटेल ना ती ते काम करते, दळण करेल असं.
आता प्रतिभा ती ती करते, तर काहींचा गैरसमज असेल की ही सासूला ती ती कसं करणार. बरोबर आहे, ऐकायला थोडंसं ऑड वाटतं प्रतिभा, तू ती बोलण्यापेक्षा आई बोल किंवा त्या बोल, समजलं?
बरोबर आहे.
मला माहिती आहे तुझ्या मनात काय ना, पण तरी पण ऐकायला थोडंसं ऑड वाटतं ते.
ते कसं सवय झाले ना पहिल्यापासून आईला, म्हणजे अरे तुलेच बोलते मी.
हो, ते पण आहे, बरोबर.
हा, म्हणून ते कसं आवाज आवाज करून खाली ओ आई हा शब्द आवाज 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 करून असतात.
हां, म्हणजे आवाज देताना ए आई नाही बोलत, ओ आई बोलते, पण असं जर जेव्हा काय बोलायचं असेल तर ती आई ती आई करत बसते प्रतिभा.
हा.
आणि विषय असा झाला होता की त्यांनी भाऊजी आणि बहीण इकडे आले होते, आईला समजवलं की काय झालं काय नाही, बघा तुम्हाला उद्या आजारपण झाला, काय झाला, प्रॉब्लेम झाला तर तुमची सूनच तुमच्या जवळ आहे, मुली येतील पण ते थोड्या दिवसांनी येतील, किंवा म्हणजे ऑन the spot तुमची सून आहे तुमचं सगळं करायला.
ठीक आहे ना? तर तुम्ही असं राहू नका. तर आमचा पण प्रश्न असा नव्हता की आई म्हणजे प्रतिभाला टोमणे दे, हे दे, म्हणजे बोलतात ना जशी एक सासूच्या हिशोबाने तर राहत नाही, पण जेव्हा आई बोलत नाही ना प्रतिभाबरोबर तर आम्हाला खूप प्रॉब्लेम होतो, प्रतिभाला प्रॉब्लेम होतो की आई का नाही बोलत. उलटा खडूस असती तर प्रतिभाला तर बरंच आहे की नाही बोलत, नको बोलू दे काय, पण असं नसतं यांचं. यांचं बोलत नाही म्हणजे फक्त बोलत नाही, बाकी सगळी कामं आहे तशीच.
सगळे सगळे कामं करणार. मी जेवण करेल तर ती पण करेल, संध्याकाळी करेल. मी सकाळी केलं तर ती संध्याकाळी करेल.
हां, म्हणजे जसं रोजचं असतं तसंच हिसाब होता.
म्हणजे मी जेवण बनवत असेल तर ती दळण करेल, नाही तर काय ना काय करतच असते.
मग तू काय करते?
मी भांडी बिंडी घासत असेल तर ती कपाटच साफ करून ठेव.
तर असा प्रश्न होता. आणि आईचं बोलणं म्हणजे एक छोटासा सीन झाला होता मागे की आईने तीच गोष्ट ठेवली आणि आम्हाला खरंच माहिती नव्हतं की आईने ती गोष्ट अजून मनात ठेवली आहे. सुजल आणि मी बसलो होतो इथे आणि मी प्रतिभाला एक व्हिडिओ बनवायचा होता आम्हाला, मुंबईचा फौजदार. तर प्रतिभाचे खूप सारे टेक्स होत होते. तर मी प्रतिभाला बोललो की प्रतिभा तुला काहीच कसं जमत नाही यार, थोडासा प्रयत्न कर, अजून हावभाव चेहऱ्यावरती हे करायचा. तर तेवढा मी बोललो काय सुजल बरोबर ना, कारण सुजल व्हिडिओ काढत असतो. तर सुजल पण पटकन बोलला हा मामी बरोबर, तुम्हाला काहीच जमत नाही. तर प्रतिभा सुजलला पटकन अशी बोलून गेली की तू गप्प बस, तू आमच्यामध्ये बोलू नको. तर आई मग प्रतिभाला बोलली तो तुझे व्हिडिओ काढतो, ठीक आहे, तर तू त्याला म्हणजे तू त्याच्यावर भडकून का बोलते? मग प्रतिभा बोलली की आई मी भडकून नाही बोलत आहे, मी त्याला एवढंच बोलली की मामा जर बोलतोय मला कुठली गोष्ट तर तू मध्ये बोलू नको. मग आई ते बोलली की संजोग बोलला त्याला की बरोबर ना रे सुजल, तर तो बोलला हा हा बरोबर. तर ह्याच्यामुळे हा सगळा वाद झाला. प्रतिभा सुजलला दोन शब्द बोलली, पण सीन काय झाला, प्रतिभा सुजल आम्ही सगळे एकत्र बोलतोय, पण आई त्याच्यामध्ये थोडीशी फिसकटली त्या गोष्टीमध्ये. आईने प्रतिभाशी बोलणं बंद केलं. आम्हाला माहिती नाही, एक दोन दिवस चांगलं बोललं, पण आईने तो राग मनात ठेवला. तर ही गोष्ट आम्हाला काल भाऊजी आले होते आणि बहीण आली होती तेव्हा कळलं की तेव्हापासूनचा हा रुसवा फुगवा आहे, म्हणजे जेमतेम दिवाळीच्या अगोदरपासून. आणि तो आम्हाला भाऊजी आल्यावर कळलं, भाऊजींनी सेटलमेंट केली कायदेशीर. पण कसं आहे माहिती आहे, आईचा बीपी वगैरे पण थोडासा हाय होतो, त्याच्यामुळे पण आईला थोडं टेन्शन होतं. तर आईला मध्ये मध्ये 2 महिन्याने 1.5 महिन्याने असं होतंच, हॉस्पिटलला जा हे जा. म्हणून आज काल आम्ही गेलो होतो भाऊजींच्या इकडे. आई 3 वाजल्यापासूनच जाऊन बसलेली, ॲनिव्हर्सरी आहे भाऊजींची म्हणून. आणि आम्ही तिथे गेलो 8 वाजता, सगळी कामं बिमं करून, कारण भाऊजी कामाला गेले होते. तर गंमत अशी झाली की 9 वाजता आले भाऊजी आणि 9 वाजता आम्ही तिथे केक वगैरे कापला, फुल एन्जॉय केला. घरी आलो, घरी आल्याच्या नंतर थोडंसं झोपलो आणि 1 वाजता अचानक आईचं डोकं दुखायला लागलं, पोटात दुखायला लागलं, चक्कर यायला लागली आईला, आईला घबराटशी झाली. त्याच्यामुळे पटकन 1 वाजता रात्री पप्पांनी मला उठवलं की चल बाबा हॉस्पिटलमध्ये आईला घेऊन. मग पप्पा, मी आणि आई आम्ही तिघं, आमच्या बिल्डिंगमध्ये काका आहेत, रिक्षावाले काका आहेत, तर त्यांची रिक्षा बाहेरच होती म्हणून बरं झालं, कारण की मी बघायला गेलो पुढपर्यंत रिक्षा मला मिळाली नाही रात्री 1 वाजता.
तर बघतो तर का पप्पांनी अगोदरच त्यांना फोन लावला होता. आत्ता नुकतेच 1 महिना पण नाही झाला आमच्या सोसायटीमध्ये राहायला आलेत. रिक्षा अलाउड नाही आहे सोसायटीमध्ये आतमध्ये पार्किंग लावायला, पण अशा टायमाला रिक्षा कामाला आली.
हम्म.
तर रूल्स असतात, पण खरंच महत्त्व कळालं अशा टायमाला की कोण उपयोगी येतो आणि म्हणजे कशा पद्धतीनं कोणीही उपयोगी पडू शकतो आपल्याला. मग ती रिक्षा असू दे, नाही तर मोटरसायकल असू दे, नाही तर सायकल असू दे, ऐन टायमाला जी उपयोगी पडते त्याचा आपण आभार मानायचा आहे असं तर मला वाटतं. तर त्या काकांचा सगळ्यात पहिला आभार की ते रात्री 1 वाजता आमच्यासाठी हॉस्पिटलपर्यंत आले आईला घेऊन. तर नंतर मग आईला थोडं सलाईन वगैरे लावले, कारण की ब्लड प्रेशर हाय होता, त्याच्यामुळे थोडं लो करण्यासाठी म्हणजे डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू ठेवली. रात्री 2 वाजेपर्यंत मी होतो तिथे. मग नंतर पप्पा आणि मी आम्ही घरी यायला निघालो. तर डॉक्टर बोलले की कोणीतरी एक व्यक्ती पाहिजे. तर पप्पा बोलले तू जा घरी, वेदांत आहे, प्रतिभा आहे, तर मी इथे थांबतो. तर पप्पांना बोललो की पप्पा ती सलाईन संपली तर सांगा, मग मी तुम्हाला येतो घ्यायला पुन्हा.
हम्म.
मग पप्पा बोलले ठीक आहे. मग नंतर काय पप्पा आले नाही. पप्पांना डायरेक्ट मग मी 7 वाजता कॉल केला. मी पप्पा कशी आहे तब्येत, कशी नाही? बोलले ठीक आहे, टेन्शन नाही काय. मग मी गेलो 7:30 8ला. बच्चा सकाळी उठता उठल्या उठल्या ॲक्च्युली बच्चा सकाळी उठतो तेव्हा बाबा बाबा आई आई करत असतो.
बच्चाला घेऊन
मग मी त्याला बोललो की बेटा आई डॉक्टरकडे सुई मारायला गेली आहे आणि बाबा पण तिथे गेले. तर बोलतो नाही मला घेऊन चल, मला पण जायचं जायचं. मग बच्चाला पण घेऊन गेलो. तर मित्रांनो 8:30 वाजलेले आहेत आणि आईला काल ॲडमिट केले असल्यामुळे सकाळी बच्चा उठतो आणि सकाळी आवाज देतो, बाबा आई आब्बा बाबा असा आवाज देतो, आई आई. तर त्याला सकाळी आम्ही सांगितलं की आईला ॲडमिट केलेले आहे. तर सकाळी उठून बच्चा तयार झालेला आहे बघा इथे, लगेच आंघोळ वगैरे घालून बच्चाला. बच्चा कुठे चालला आपण, कशाला चालला?
बाय आई. आई बीची हाई.
हा आई ॲडमिट केली. हे बेटा आईला सुई कुठे मारली?
अच्छा.
इथे मारली.
नाही नाही आजी तू आजी आई जोई.
अरे बापले, मग आता तू कुठे चालला?
बाय.
कुठ कशाला?
पप्पा.
पप्पा बरोबर चालला, आईला बघायला चालला.
हा हा हा.
चला मग जायचं आपण. चला मित्रांनो मी जाऊन येतो बच्चाला घेऊन. बच्चाला कबूतर दिसला तसा बच्चा बघा कसा पळत पळत गेला. काय आलं बेटा? हा बच्चाला घेऊन आलो आणि मग दुपारी आईला थोडंसं जेवण वगैरे दिलं. आता आईची तब्येत एकदम फिट अँड फाईन नाही बोलू शकत, पण फाईन आहे.
ट्रीटमेंट चालू आहे आता.
हां म्हणजे ट्रीटमेंट चालू आहे आणि तब्येत थोडीशी ठीक आहे आता, म्हणजे थोडी तसल्ली आहे. रात्री एकदम खूप असं झालं होतं की ती घबराट आणि उभं पण राहता येत नव्हतं, उभं पण तिला राहता येत नव्हतं व्यवस्थित, अशी पडत होती सारखी.
म्हणजे घबराट, जीव एकदम कासावत नव्हतं.
त्याच्यामुळे ते रिक्षावाल्या भाऊंचं पुन्हा एकदा मनापासून खरंच आभार आहे. आणि भाऊजींची ॲनिव्हर्सरी होती, त्यांना पण ॲनिव्हर्सरी आम्ही विश केलं. एक महत्त्वाची गंमत म्हणजे आईने आमचं पण ॲनिव्हर्सरी गिफ्ट आम्हाला दिलं आहे, प्रतिभाला, मला, भाऊजींना तर दिलंच, बहिणीला पण दिलं, पण आम्हाला पण दिलं आहे गिफ्ट वगैरे. आई बोलत होती की तुझं गिफ्ट तुला दिलं आहे ह्याचा अर्थ असा नाही की तुझी ॲनिव्हर्सरी साजरी झाली आहे. तुझी ॲनिव्हर्सरी मी धामधूममध्ये साजरी करणार, कारण की सगळ्यांचे जेव्हा फंक्शन असतात तेव्हा खूप धाम धडाक्यामध्ये होतात, खूप एकदम बाजा गाजा होतो. तर तू का नाही गेली तुझी ॲनिव्हर्सरी? मी आईला बोललो बघ आई, तू प्रतिभावर बोलत नव्हती, घरात असं वातावरण होतं, तर आपल्याला अशा वातावरणामध्ये नाही आवडत की आपण काय सेलिब्रेट केलेलं, बरोबर ना? तर आई बोलली ठीक आहे रे, माझी तब्येत बरी नव्हती आणि माझ्या डोक्यात तेच होतं सारखं, म्हणजे होतं असं. तर मी बोलला ठीक आहे होतं म्हणून आम्ही थोडी तुझ्यावर नाराज होतो त्या गोष्टीसाठी. नाराजगी काय थोड्या दिवसाची असते, नंतर मग हाय ते हाय आपल्या जागेवरती. तर मित्रांनो लवकरच आपण आपली ॲनिव्हर्सरी साजरी करणार आहोत.
पण आधी आई हॉस्पिटलमध्ये, आई बरी झाल्यावर आम्ही करू.
आता आई हॉस्पिटलमध्ये आहे, ब्लड चेक वगैरे केलेलं आहे. संध्याकाळी रिपोर्ट्स येतील, त्याच्यावरती मेन सीन आहे. रिपोर्ट्स जर नॉर्मल आले तर आज संध्याकाळीच घेऊन येणार आहे मी आईला, आणि रिपोर्ट्स नॉर्मलच येणार, नॉर्मलच येणार, कारण की तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांचे खरंच सपोर्ट राहू दे, आशीर्वाद राहू दे, हेच आमच्यासाठी खूप आहे की तुमचा आशीर्वाद आमच्याबरोबर आहे. आणि आई लवकर बरी होऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना, गणपती बाप्पा चरणी प्रार्थना आहे. तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.